कोरेगावच्या Hindkesari मैदानामध्ये उडणार आता धमाल. कोरेगावच्या Hindkesari मैदानामध्ये उडणार आता धमाल, कारण प्रत्येक बैलगाडा मालकाचं स्वप्न असणार आहे हिंदकेसरी गुलाल, हिंदकेसरी गुलाल. मित्रांनो, येत्या 2 मेला रंगणार आहे कोरेगावचं पारंपरिक Hindkesari मैदान, ज्या मैदानाचा गुलाल घेण्यासाठी प्रत्येक बैलगाडा मालक असतील, चालक असतील, आसुसलेले असतात. त्यामुळेच चांगली चांगली मातबर बैल असतील, चांगली चांगली मातबर बैलगाडा मालक असतील, बैलगाडा चालक असतील, सज्ज झाले ती या मैदानासाठी एकदम टॉप पायऱ्यामध्ये. मग तुमच्या सगळ्यांचा प्रश्न हाच असतो की मग टॉप पायऱ्यामध्ये सगळे मातबर सज्ज झाले ती, तर मग त्या सगळ्यांचं पैरं काय? हो हो हो, अहो तोच सांगण्यासाठी हा व्हिडिओचा अट्टहास. पण होतंय काय मित्रांनो की पहिलं जसं पैरं लवकर कळत होतं, आता पैरं कळतच नाही आणि शेवटच्या दिवशी अजून एक धप्पा बसतो आणि मैदानाचा वेगळाच पायरा कधी कधी होतो. पण मित्रांनो, आतापर्यंत म्हणजे सकाळपासून बऱ्याचशा लोकांच्याकडून चर्चा झाल्या किंवा आपली जी सूत्र आहेत त्यांच्याकडून खबरी मिळाल्या, त्यानुसार तर नक्कीच असं कळालंय की या कोरेगावच्या मैदानासाठी बरेचसे पैरे फिक्स झालेले आहेत, बरेचसे पैरे फिक्स झाले आहेत. त्याच्यामुळे नक्कीच या मैदानामध्ये टॉप पैरे असणार आहे, ती टॉप मातबर सज्ज आहे ती, त्यामुळे नक्कीच मजा येणार आहे, लढत होणार आहे. मग हे पैरे काय आहे तर तेच सांगतोय मित्रांनो. खूप चर्चा झाली की हा पायरा ह्याच्यावर असू शकतो, तो पायरा त्याच्यावर असू शकतो, पण या सगळ्यावर मात करत आता नवीनच पैरे चांगल्या पद्धतीने आपल्या समोर आले आहेत. सगळ्यात पहिल्यांदा सुरुवात करूया बिनजोड शर्यतीचा बेताज बादशाह mathur. लगा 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 लगा, म्हणजे आजच्या घडीला बिनजोड शर्यतीच नाही तर तीन फेऱ्याच्या शर्यतीमध्ये बी mathur गाजतो आणि गाजवतो असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. कालपर्यंत चर्चा होती की mathur आपल्याला चिमण्यासोबत दिसणार आहे, पण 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 या सगळ्यावर मात करत आता mathur आपल्याला दिसणार आहे विदर्भाचा राजा. म्हणजे तुमच्या सगळ्यांच्या लक्षात असेल, जिथं जिथं ह्या मागच्या या वर्षी मोठी मैदानं झाली तिथं सम्राट आणि राजा या जोडीनं धुमाकूळ घातला होता. त्या जोडीचाच राजा आपल्याला mathur संगती दिसणार आहे आणि ते बी 101% मित्रांनो. म्हणजे विचार करा, mathur आणि राजा दोन ताकदीची बैल जर एकत्र आली तर मग काय राजच करणार असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्याला कारण बी तसंच आहे, राजाचा तळ जसा आहे तसाच शेवट असतो, त्यामुळे सम्राट आणि राजानं मैदान गाजवलं होतं आणि आता mathur तेवढ्याच ताकदीचा आणि पब्लिकचं भितर सुद्धा आपण त्याला म्हणतो. त्यामुळं mathur आणि राजा ही जोड सज्ज झालेली आहे ती कोरेगावच्या Hindkesari मैदानासाठी. तुमच्या सगळ्यांच्या जर लक्षात असेल तर मागच्या वर्षी सुद्धा याच कोरेगावच्या मैदानामध्ये मथुरनं पाखऱ्या संगती, म्हणजे तेव्हा जरेचा पाखऱ्या होता, आपण आता शेवाळ्याबांचा पाखऱ्या, त्यांनी ते मैदानामध्ये तिसरा क्रमांक पटकावला होता आणि मैदान गाजवलं होतं. आता हाच mathur राजा संगती आहे, त्यामुळे नक्कीच यावेळी सुद्धा मैदान गाजवलं असं मला तर वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मित्रांनो, शिरसोडीकरांची रायफल ज्या मैदानात जाते त्या मैदानामध्ये धडाडती धडाडती आणि त्याला यावेळेस ताकदीचाच बैल आहे, तेवढ्याच ताकदीचा बैल आहे, तो बैल आहे रुद्रा. पांगरीकरांचा, छत्रपती संभाजीनगरकरांचा रुद्रा यावेळेस आपल्याला शिरसवडीकरांच्या रायफल सोबत दिसणार आहे. त्याच्यामुळे नक्कीच रुद्रा आणि शिरसवडीची रायफल सुद्धा धडाडायला कमी पडणार नाही असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही, कारण दोन्ही बी ताकदीची बैल आहे ती. आणि गेल्या 7-8 मैदानापासून रुद्राचा गुलालच संपला नाही, म्हणजे प्रत्येक मैदानात ज्या मैदानात जातोय त्या मैदानामध्ये रुद्रा गुलाल घेतोय. त्यामुळं एक मोठा आपल्या सगळ्यांना एक भेटणार आहे की रुद्रा आणि शिरसोडी रायफल आपल्याला एक चांगल्या पद्धतीने पळ दिसणार आहे. मित्रांनो, त्यानंतर आपण म्हणतो की मथुरसोबत चिमण्या होता, मग चिमण्या नाहीये तर मग चिमण्या कोणावर पळणार आहे? तर मित्रांनो, ह्या घरचा साज पळताना आपल्याला दिसणार आहे कळंबीकरांचा शंभू, म्हणजे मोठ्या मैदानाचा मोठा बादशाह रायफल 81-81 सोबत कळंबीकरांच्या शंभूनं गाजवलेलं मैदान होतं कासेगावचं आणि ज्या मैदानामध्ये 1 BHK flat घेतला होता असा शंभू आपल्याला दिसणार आहे चिमण्यासोबत. म्हणजे आता घरचा साज पळणार आहे असं म्हटलं तरी बी वावगं ठरणार नाही, कारण चिमण्या आणि शंभू आजचा एकाच मालकाच्या दावणीला आहे, त्यामुळे नक्कीच मजा येणार आहे. चिमण्याचा पळ तळ आणि दुराळा एक नंबर असतो, त्यामुळे नक्कीच चिमण्या आणि शंभू मैदान गाजवण्यासाठी सज्ज झाले आहेत. हा पण जवळपास फिक्स आणि 101% फिक्स पायऱ्या असं म्हटलं तरी बी वावगं ठरणार नाही. म्हणजे चिमण्या आणि शंभू नाद करणार म्हणजे नाद करणार म्हणजे नादच करणार असं म्हटलं तरी बी वावगं ठरणार नाही मित्रांनो. म्हणजे नक्कीच मैदान गाजवण्यासाठी चिमण्या आणि आपला कळंबीकरांचा शंभू एकाच दावणीची दोन्ही बैल घरचा साज सज्ज झाले. त्यानंतर मित्रांनो 2023चा पुसेगावच्या हिंद केसरीचा मानकरी gharnikicha raja, ज्याला आपण चटणी भाकरीचा पैलवान सुद्धा म्हणतो, असा gharnikicha raja सुद्धा आपल्याला दिसणार आहे मैदानामध्ये आणि ते बी एकदम टॉपच्या पायऱ्यामध्ये. आणि टॉपचा पायऱ्या म्हणजे कोण? त्याच 2023च्या हिंद केसरीच्या मैदानामध्ये त्याच्या जोडीला जो बैल होता तो म्हणजे हरण्या 622 द्वारलीकरांचा हरण्या, साहिल प्रतिष्ठान द्वारली यांचा हरण्या आणि gharnikicha raja आपल्याला या मैदानामध्ये जवळपास 101% फिक्स पायऱ्यामध्ये दिसणार आहे. तुम्ही विचार करा, आजची ह्याच्या आधी सुद्धा जेव्हा जेव्हा gharnikicha raja आणि हरण्या एकत्र आले ती त्यावेळी त्यांचा गुलाल हटलाच नाहीये. म्हणजे हरण्या आणि gharnikicha raja नक्कीच हे मैदान गाजवतील असं मला तर वाटतंय. चांगला पायरा आहे आणि चांगला पायरा असल्यामुळेच gharnikicha raja आणि दोन्ही बैल ताकदीची आहे, ती समकाठीची आहे आणि तेवढ्या ताकदीनं पळते, त्यामुळे gharnikicha raja आणि हरण्या मैदान गाजवण्यासाठी सज्ज आहे ती, म्हणजे ते मैदान गाजवतीलच असं म्हटलं तरी बी वावगं ठरणार नाही मित्रांनो. त्यानंतर आपल्या सगळ्यांचा लाडका पंचम Hindkesari sarja. मित्रांनो सगळ्यांचा आसुस्ता लागली होती सर्जाचा पायरा कळावा कळावा कळावा, पण अजूनपर्यंत तरी हा पायरा जवळपास 99.99% फिक्स आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. 1.1% काही कमी जास्त होऊ शकतं, पण हा पायरा असणार आहे पिस्टन 2211. या वर्षाची सुरुवातच ज्या बैलांनी गुलालापासून केलेली असते, पिस्टन आणि sarja एकत्र दावणीत या वर्षी 3-4 वेळा आले आणि 3-4 वेळा जेव्हा जेव्हा आली त्यांनी गुलाल घेतला आणि तो पण 1-2 नंबरचाच गुलाल घेतला. असा पिस्टन आणि sarja आपल्याला यावेळी एकत्र दिसणार आहेत. म्हणजे फलटणकरांचा sarja आणि 2211 पिस्टन आपल्याला एकत्र दिसणार आहेत असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही. मग सगळ्यांच्या आसुसला लागलेत की आता मग दशम हिंद केसरी बकासूर कोणाबरोबर पळणार आहे, पण त्याआधी एक पायरा अजून एक अंदाजित होतोय, तो पायरा म्हणजे आपल्याला म्हणू शकतो आपण की भुंगा, मुंबईकरांचा मिलिंद शेट यांचा भुंगा आपल्याला सुद्धा या मैदानात दिसू शकतो. जर तो आजारपणातून थोडासा बरा झालेला असेल तर आपल्याला भुंगा सुद्धा मैदानात दिसेल आणि तो दिसेल आपल्याला अर्जुन किंवा जर एक शेवाळ्याबांच्या पाखऱ्यासोबत. जर तो नसेल तर अर्जुन आणि शेवाळबांचा पाखऱ्या नक्कीच हा पायरा एकत्र असू शकतो. म्हणजे शेवाळ्याबांचा पाखऱ्या आणि अर्जुन किंवा मग भुंगा या तिन्हीपैकी एक बैल कोणत्या तरी पायऱ्यात आपल्याला फिक्स दिसणार आहेत. म्हणजे भुंगा अर्जुन सोबत असू शकतो किंवा भुंगा आपल्याला पाखऱ्यासोबत दिसू शकतो किंवा मग अर्जुन आणि पाखऱ्या हा पायरा जरा कुठेतरी अजून कमी जास्त कमी जास्त होतोय. या व्यतिरिक्त अजूनही काही पैरे आहेत की जे आपल्याला कळायला लागलेत, पण ते उद्या कळतील आणि उद्या कन्फर्म कळल्यानंतर आपण सांगूया. मग आता सरळ मुद्द्याला हात घालूया. सगळ्यांची इच्छा असते की बकासूर कोणासोबत पळणार आहे. खूप चर्चा व्हायला लागलीत आणि सकाळपासून एक वेगळी चर्चा उठायला लागलेली, ती म्हणजे बकासूर आपल्याला नवीन चेहऱ्यासोबत कुठल्या तरी दिसू शकतो. पण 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 या सगळ्यावर मात करत पुन्हा एकदा हाच निर्णय पाहिजे, पायरा फिक्स झालेला आहे की आपल्या सगळ्यांची लाडकी जोडी ज्यांनी पुसेगावचं Hindkesari maidan गाजवलं होतं, असा गोटकरांचा sarja आणि बकासूर लगा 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 लगा. म्हणजे आतापर्यंत जेव्हा जेव्हा ही जोडी एकत्र आली तेव्हा त्यापर्यंत त्यांनी गुलालच घेतलाय आणि ते पण नुसता गुलाल नाही, नंबरातला गुलाल घेतलाय. असा बकासूर दशम हिंद केसरी बकासूर आणि त्याच्या जोडीला गोटचा sarja जवळपास फिक्स झालेला आहे. अजून पण धप्पाला 0.11% चान्सेस माझ्या मते तर आहेत, कारण काय पण होऊ शकतं. म्हणजे जवळपास सगळ्या चॅनलवाल्यांनी यांनी सांगितलं की sarja फिक्स झालाय, पण ह्यात कमी जास्त थोडंसं होऊ शकतं. त्यामुळे असं मानून चालू आहे की बकासूर गोटचा sarja 99.99999999% फिक्स आणि 0.111% कुठंतरी एक धप्पा ठेवूयाच माझं आज माझं मत आहे. म्हणजे बघूया संध्याकाळपर्यंत काय कळतं किंवा उद्या सकाळपर्यंत काय कळलं तर, कारण काय जण <laughs> म्हणायला लागलेत आमचा कॅमेरामॅन दमला या, पण हरकत नाही मित्रांनो, थोडा वेळ थांबा फक्त अजून. तर मित्रांनो बकासूर आपल्याला दिसू शकतो गोटच्या सर्जासोबत जवळपास निश्चित झालेला आहे, तरी पण 0.11% आपण धप्पा ठेवूयाच ठेवूया, कारण काही होऊ शकतं. कारण काही लोक म्हणायला लागलेत की हा पायरा बकासूर सोबत आपल्याला नवीन चेहरा दिसू शकतो, पण ते किती खरं आहे काय सांगू शकत नाही. पण गोटचा sarja फिक्स आहे. म्हणजे आतापर्यंत कळाले जवळपास पैर हेच आहे. हा एक राहिला छत्रपती संभाजीनगरकरांचा लखन, लखन म्हणजे हिंदकेसरी लखन ज्याला आपण म्हणतो तो आपल्याला दिसू शकतो. नाशिकला ज्या आपल्याला सेकंदाच्या स्पर्धा होता त्या स्पर्धेमध्ये गाजवणारा महाराजासोबत आपल्याला लखन दिसू शकतो. म्हणजे लखन आणि महाराजा जर एकत्र असेल तर नक्कीच एक वेगळा धुरळा आपल्याला दिसेल मैदानामध्ये, कारण लखनचा पळ म्हणजे पळ म्हणजे पळच असतो आणि तिथं महाराज जर त्याच्या सोबतीला असेल तर महाराजासारखं राज करायला लखन आणि महाराज सुद्धा तयार झालेले आहेत असं म्हणत तर अवघड ठरणार. म्हणजे आतापर्यंत कळलेले पैरे हेच की छत्रपती संभाजीनगरकरांचा हिंदकेसरी लखन आणि त्याच्या जोडीला महाराज, mathur आणि राजा, सम्राट आणि राजा या जोडीतला विदर्भाचा राजा, त्यानंतर शिरसोडीकरांची रायफल आणि रुद्रा, चिमण्या आणि शंभू, sarja पिस्टन 22-11, gharnikicha raja आणि हरण्या 622, बकासूर आणि गोटकरांचा sarja, बुंगा अर्जुन आणि पाखरे यातला कोणता एक होऊ शकतं. आतापर्यंत कळाले पैरे हेच, पण ह्यात पण काही कमी जास्त असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्यापर्यंत जर कुठले पैरे चांगले कळाले असेल, कारण अजून बरेचसे पैरे येणे बाकी आहेत, म्हणजे चांगली चांगली मातब्बर बैल अजून सुद्धा बाकी आहेत. हे नाव घेतली एवढीच मातब्बर बैल नाही तर अजून सुद्धा मातब्बर बैल म्हणजे उगलेवाडीकरांचा तेजा असेल, त्यानंतर आपल्याला राजधानी एक्सप्रेस बालमा असेल, त्यानंतर आपल्याला लारा असेल, त्यानंतर रायफल 8181 असेल, त्यानंतर बरेचसे अशी बैल आहेत की ज्यांचे अजून पैरे काढायचे बाकी आहेत, ते सुद्धा कळाले तर आपण कॉकटेल असेल, असे एक ना अनेक पैरे आहेत जे आपल्याला कळतीलच कळतील. पण तुमच्यापर्यंत कोणता पायरा कळाला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि आत्ता हे पैरे सांगितले ते कसे आहेत काय आहेत ते कमेंट करून नक्की सांगा. चालते तर राम राम. चला वाट बघूया कोरेगावच्या हिंद केसरी गुलालाची.